ॲडव्होकेट संभाजीराव पगारे हे अण्णा.
हॅलो मित्रांनो, आपला पिंपळनेरचा हा तिसरा व्हिडिओ आहे. तर हा व्हिडिओ कसा काय वाटला? व्हिडिओला लाईक आणि यूट्यूब चॅनलला नक्की मित्रांनो सबस्क्राईब करा, कारण की आपल्या यूट्यूब चॅनलला असेच नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतात. चला बघत राहा मित्रांनो हा व्हिडिओ.
दोन प्रतिनिधींनी आपले पास घेऊन जायचे, भोजन पास. भोजन पास आलेल्या सर्व संघांना समितीतर्फे आपण भोजन देतो, म्हणून संघांच्या दोन प्रतिनिधींनी मंचाकडे येऊन सदस्याकडून भोजन पास घेऊन जायचं आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. पुढील वर्षी आपल्या या पारंपरिक नृत्य स्पर्धेला पुढील वर्षाचे बक्षिसाचे मानकरी सुद्धा आपल्याला याच वर्षी मिळालेले आहेत. पुढील वर्षी जे बक्षीस आपल्या स्पर्धेला देणार आहेत त्यांनी याच वर्षी याच ठिकाणी आपण बक्षीस देणार आहोत हे जाहीर केलेलं आहे. आमच्या समितीवर, आपल्या संस्कृतीवर, आपल्या मातीवर प्रेम करणारी ही मंडळी, आदिवासी संस्कृती जपणारी ही मंडळी आणि आदिवासी संस्कृतीला प्रोत्साहन देणारी ही मंडळी यांनी पुढील वर्षासाठी आजच बक्षीस जाहीर केलेले आहे. त्यात प्रथम बक्षिसाचे प्रायोजक आहेत रावसाहेब इंजिनियर मोहनजी सूर्यवंशी, सामाजिक कार्यकर्ते आणि विधानसभा प्रमुख, साक्री तालुका. त्याचप्रमाणे द्वितीय बक्षिसाचे प्रायोजक आहेत सन्माननीय विक्कीदादा बंडू कोकणी, तालुका अध्यक्ष, भारतीय जनता पार्टी पिंपळनेर व सामाजिक कार्यकर्ता. त्याचप्रमाणे तृतीय बक्षिसाचे प्रायोजक आहेत सन्माननीय कैलासवासी शंकर धोंडू धामणे यांच्या स्मरणार्थ श्री सचिन शंकर धामणे यांच्याकडून तृतीय पारितोषिक पुढील वर्षाचे जाहीर केले गेलेले आहे. त्याचप्रमाणे उत्तेजनार्थ पारितोषिक आहे आणि बक्षीस जे आहे ते माजी उपसरपंच पिंपळनेर सन्माननीय आबासाहेब प्रतापजी मुरलीधर गांगुर्डे यांच्याकडून जाहीर केले गेलेले आहे.
त्याचप्रमाणे उत्तेजनार्थ बक्षीस जे आहे ते सन्माननीय प्राध्यापक नरेंद्रजी मराठे सर धुळे यांच्याकडून जाहीर करण्यात आलेले आहे. त्याचप्रमाणे सालाबादाप्रमाणे आमच्या समितीला सहकार्य करणारे आणि उत्तेजनार्थ बक्षिसाचे प्रायोजक आदित्य प्लायवूड पिंपळनेर याचे संचालक सन्माननीय दादासाहेब दिनेशजी चंद्रकांत पाटील यांच्याकडून जाहीर केले गेलेले आहे. बंधूंनो, या ठिकाणी सांगावेसे वाटते की आम्ही आमच्या समितीचे लोक स्वतः खर्च करून गावाकडे न फिरता, कोणाकडे न मागता, जे दाते आपल्याकडे स्वतःहून येतात त्यांच्याकडून देणगी स्वरूपात आणि अन्नदान स्वरूपात आम्ही सहकार्य घेत असतो. त्याचप्रमाणे या जे संघ या ठिकाणी येतात त्यांना प्रवास खर्च सुद्धा आम्ही देतो. प्रवास खर्च, त्यांचा नाश्ता आणि त्यांचं जेवण हे सुद्धा समितीच्या मार्फत या ठिकाणी देण्यात येतं. ज्या संघांचा या ठिकाणी येऊन नंबर येत नाही किंवा ज्यांना पारितोषिक मिळत नाही त्यांना प्रवास खर्च, डिझेल, त्यांचा जो डिझेलचा खर्च असेल तो खर्च सुद्धा समिती त्यांना देते. म्हणजे पिंपळनेरला नामसप्ताह महोत्सवात आल्यानंतर, एवढ्या लांब आल्यानंतर कोणीही नाराज होत नाही, त्यांना त्यांचा येण्या जाण्याचा प्रवास खर्च सुद्धा समितीतर्फे देण्यात येतो. या वर्षी अन्नदाते म्हणून, प्रायोजक म्हणून लाभलेले ॲडव्होकेट संभाजीराव पगारे हे अन्नदाते म्हणून आपल्याला लाभले. यांनी या वर्षाचे अन्नदान, त्याचप्रमाणे पिंपळनेर ग्रामपंचायतीचे माजी उपसरपंच सन्माननीय डॉक्टर साहेब विनोदजी कोठावदे यांनी सुद्धा अन्नदानात सहकार्य आम्हाला केलेले आहे. त्याचप्रमाणे संभाजी अहिराव सर यांनी सुद्धा अन्नदानामध्ये आम्हाला सहकार्य केलेलं आहे.
त्याचप्रमाणे सन्माननीय रवींद्र भटू येवले यांनी सुद्धा यावर्षी संघात आलेल्या सर्व स्पर्धकांसाठी अन्नदान आम्ही करतो, त्या अन्नदानात यांनी सहकार्य करून अन्नदाते म्हणून आपलं नाव दिलेलं आहे. या सर्वांचे समितीतर्फे मी अभिनंदन आणि आभार व्यक्त करतो. धन्यवाद. अतिशय सुंदर, अतिशय उत्कृष्ट आपली संस्कृती जपणारे आणि आपल्या संस्कृतीचे दर्शन घडविणारे आपले सर्व आदिवासी बांधव. पुढील संघाने तयार राहायचंय. पुढील संघ आहे जिल्हा परिषद सांस्कृतिक कला मंडळ आमोडे. जिल्हा परिषद सांस्कृतिक कला मंडळ आमोडे.
Like, comment, and subscribe.